नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला जी यशोगाथा सांगणार आहे ती अशा लोकांसाठी आहे जे शेती परवडत नाही असं म्हणतात. एका शेतकऱ्याने कमी खर्चात जास्त उत्पादन देणाऱ्या पिकाची लागवड केली आणि हा शेतकरी मालामाल झाला. या शेतकऱ्याचं नाव आहे सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील हिंगणी या गावात राहणारे किसन झेंडगे यांची. किसन झेंडगे यांच्याकडे सहा एकर जमीन आहे. या जमिनीमध्ये ते वेगवेगळ्या जातीची पिकं घेत होते. मात्र या पिकामधून त्यांना म्हणावं तसं उत्पन्न मिळत नव्हतं. म्हणून त्यांनी दोन हजार सोळा मध्ये आपल्या सहा एकरपैकी दोन एकर क्षेत्रात शेवग्याची लागवड करायचं ठरवलं आणि त्यांनी आपल्या शेतात ओडिसी थ्री जातीच्या शेवग्याची लागवड केली. शेवगा लागवडीसाठी त्यांना इतर पिकांपेक्षा खर्च कमी आला, मात्र या पिकामध्ये त्यांना उत्पन्न मात्र चांगलं मिळालं आणि या पिकानं त्यांची परिस्थितीच बदलली. इतकंच नाही तर ते आता इतर शेतकऱ्यांना देखील या पिकाबाबत मार्गदर्शन करतात. या शेवग्याची बियाणे सुद्धा ते पोस्टाने इतर शेतकऱ्यांना प्रोव्हाइड करतात. मित्रांनो, ही यशोगाथा तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या कृषी संवाद या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा.